sambhajinagar मध्ये देवगिरी किल्ला परिसरात भीषण आग लागली. उन्हामुळे वाळलेल्या गवताला आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. किल्ल्याच्या चारही बाजूला धुराचे मोठे लोळ या ठिकाणी पाहायला मिळतात. किल्ल्याच्या काही किल्ल्यामध्ये काही पर्यटक सुद्धा अडकले असण्याची शक्यता आहे. त्यामुळे धक्कादायक अशी आता माहिती समोर त्या किल्ल्यात काही पर्यटक अडकले असण्याची शक्यता आहे. छत्रपती sambhajinagar हून वीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या दौलताबाद या ठिकाणच्या देवगिरी किल्ल्याच्या परिसरात भीषण अशी आग लागलेली आहे. त्या ठिकाणचे दृश्य आपण पाहतोय. किल्ल्यात काही पर्यटक सुद्धा अडकले असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दृश्य पाहतो देवगिरी किल्ल्याच्या परिसरात भीषण अशी आग लागली आहे. किल्ल्याच्या चारही बाजूला धुराचे मोठे लोट त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले. सचिन, sambhajinagarमध्ये असला देवगिरी किल्ला जो पर्यटकांचं नेहमीच आकर्षण स्थान आहे, त्या ठिकाणी पर्यटक सध्या सुद्धा आहेत आणि मात्र त्या ठिकाणी किल्ला परिसरात भीषण आग लागली आणि काही पर्यटक त्या ठिकाणी अडकले असण्याची भीती व्यक्त होते. काय सांगशील सविस्तर?
करण, आपण पाहतो की किल्ल्याची जी वरील बाजू आहे त्या वरील बाजूला ही आग लागलेली आहे. साधारण आपण पाहिलं तर वरती अनेक पर्यटक असतात, मात्र सध्या ज्या ठिकाणी ही आग लागलेली आहे त्या बाजूला पर्यटक नाही अशी माहिती प्रथमदर्शनी मिळत आहे. त्यामुळे कुठलाही पर्यटक सध्या तरी अडकले नाही. मात्र ही जी आग आहे या पूर्ण किल्ला परिसरामध्ये ती आग वाढतच पुढे चालली आहे. हवाचा जोर असल्यामुळे ही आग पुढे पुढे वाढत चालली. अग्निशमन दलाचे जे जवान आहेत ते देखील या ठिकाणी दाखल झाले, मात्र वर वरपर्यंत हा बंब जाऊ शकत नाही, त्यामुळे त्याला मॅन्युअली हातानेच विझवावं लागेल. त्यासाठी हे प्रयत्नशील आहेत आणि ही आग आता वाढत चालली. मात्र या ठिकाणी अग्निशमन दलाकडून आणि प्रशासनाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. करण
सचिन, खरं तर सध्या शर्थीचे प्रयत्न त्या पर्यटकांना काढण्यासाठी सुरू आहेत, मात्र काही पर्यटक किती पर्यटक त्या ठिकाणी अडकले आहेत याबाबतची काही अधिकृत माहिती मिळाली का?
करण या ठिकाणी पर्यटक ज्या ठिकाणी आहेत अडकले असं त्यांना म्हणता येणार नाही, कारण की एक बाजू जागा आहे त्या जागेतून पर्यटक निघू शकतात. त्यामुळे सध्या तरी एवढं घाबरण्यासारखी परिस्थिती नाहीये की पर्यटकांना ये जा करण्यासाठी जी जागा आहे ती जागा सुरक्षित आहे. त्यामुळे पर्यटक तर अडकले नाही, मात्र ही आग जर वाढत अशी केली तर पुन्हा जे वरचे पर्यटक आहेत आणि जे खाली येणारे पर्यटक आहेत ते अडकू शकतात अशी भीती आहे. त्यासाठी उपाययोजना सध्या सुरू आहे आणि कुठलीही सध्या तरी घाबरण्यासारखी परिस्थिती या किल्ल्यावरती नाही. मात्र आग ही मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे, त्याकडे ती आटोक्यात आणण्याचा सध्या प्रयत्न सुरू आहे.
सचिन, खरं तर आगीचे दृश्य आपण पाहतोय, धुराचे लोट सुद्धा पाहायला मिळत आहेत. आग ही नेमका कुठल्या ठिकाणी लागली, म्हणजे मुख्य जो द्वार आहे देवगिरी किल्ल्यामध्ये प्रवेश करायचा त्या ठिकाणी आग लागली आहे की त्याच्या बाजूला कुठे, नेमकं काय सांगाल त्याबद्दल?
वरील बाजू जी आहे त्या वरील बाजूला ही आग लागलेली आहे. दरवर्षी या किल्ला परिसरामध्ये आग वणव्यामुळे लागत असते. ऊन जास्त आहे. सध्या जर आपण छत्रपती sambhajinagar जिल्ह्याचं तापमान जर पाहिलं तर एक्केचाळीस ऐंशी सेल्सिअस एवढा हा तापमान आहे. सूर्य आग ओकतो आणि अशा परिस्थितीमध्ये छत्रपती sambhajinagar चे जे डोंगरी भाग आहे त्या डोंगरी भागामध्ये रोज कुठे ना कुठे ही आग लागू लागली. आजही अशा पद्धतीने ही किल्ला परिसरामध्ये ही आग लागलेली आहे. मात्र आता ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. जी वरील बाजू आहे त्या बाजूला ही आग लागलेली आहे आणि जो घास होता, वाळलेला जो घास होता तो त्या घासाला ही आग सध्या लागलेली आहे आणि ते विझवण्यासाठी आता प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत आणि कुणालाही वरती जाऊ दिलं जात नाही जोपर्यंत आग आटोक्यात होणार नाही. त्या जी आग आहे त्या परिसरामध्ये जाण्यासाठी थोडा वेळ काही होईना मज्जाव करण्यात आलेला आहे. करण,
नक्कीच सचिन, त्या ठिकाणी वाळलेलं गवत आहे आणि भीषण ऊन आहे, त्यामुळे ही आग लागल्याचं कळतंय. मात्र सध्या प्रशासनाच्या माध्यमातून बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे?
या ठिकाणी आता जे अग्निशमन दलाचे जवान असतील किंवा पोलीस असतील, त्याचबरोबर किल्ला परिसरातले जे सुरक्षा रक्षक असतील त्यांच्या द्वारे पाणी पाण्या पाणी जो आहे वरती नेलं जात आहे आणि तो पाणी त्या ठिकाणी बकेट असेल किंवा इतर जे साहित्य आहे त्या माध्यमातून विझवण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्याचबरोबर जे पालापाचोळा आहे त्या पालापाचोळ्यांना देखील हाताने मॅन्युअली विझवण्याचं काम सुरू झालं. मात्र आता अग्निशमन दल आलेलं आहे आणि कुठेतरी पाण्याच्या पाईपद्वारे या आगीला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू होतील. करण.
नक्कीच सचिन, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.